सगळ्यांनी आता हे लाईट वगैरे उभं राहून राहून
रोल. भाई, आज विधान परिषदेच्या निवडणुका होत्या, शेवटच्या टप्प्यात येऊन तुम्ही मतदान केलेलं आहे. कसं पाहता या सगळ्या मतदान प्रक्रियेकडे?
काय केलं, अडकलेलो आम्ही, आलं केलं मतदान झालं, आता निघालो परत.
बरं, आगामी विधानसभा.
बहुजन विकास आघाडीचं भवितव्य आता मला माझ्या 3 मतांची किंमत कळलाय, त्याच्यामुळे आणखीन 5-7 मतं वाढवण्याची माझी तयारी चालू आहे आणि त्याप्रमाणे वाढवणार. आणि त्याचप्रमाणे मी मागणी पण केली आहे का दर 2 महिन्यांनी विधान परिषदेच्या इलेक्शन घ्या, म्हणजे आम्हाला त्याच्यावर सगळे लक्ष ठेवतात. या विधान परिषदेच्या इलेक्शन माझा जिल्हा, माझा तालुका, माझी लोक ही शक्ती माझ्याबरोबर आहे. अदृश्य शक्ती तर मला काय माहिती नाही. मी माझ्या तालुक्या जिल्ह्यासोबत आहे, माझ्या लोकांच्या सोबत आहे.
बरोबर, धक्का कोणाला बसेल, महाविकास आघाडी का महायुतीला?
धक्का आता मी तेवढा मोठा नाही मिळत का त्यांचं वरच्यांचं काय कशा प्रकारे ऍडजस्टमेंट झालं ते मला माहित नाही, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल मी बोलू शकत नाही.
लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी तुमच्यावर आणि पक्षावर टीका केली होती.
चालते ना, टीका आम्ही पण केली त्यांच्यावर. इलेक्शन म्हटल्यावर एक दुसऱ्यावर चिखल फेकायचं असते, तो फेकला, फक्त त्याचा दर्जा ठेवावा एवढं या माध्यमातून मी सांगेल. विरोधकांनी टीका करायला पाहिजे, पण त्याचा दर्जा काय ठेवतात, तुमचं तोंड घसरू नये एवढी सगळ्यांनी काळजी घ्यावी. धन्यवाद.
आपका हिंदी में आज मतदान था, आपके तीन विधायक थे, महाविकास आघाड़ी या महायुति पूरा
नहीं नहीं, मैं मेरे जिले के, मेरे तालुका के, मेरे लोगों के साथ रहता हूँ, मैं किसी के साथ रहता नहीं.
लेकिन उनकी तरफ से कहना था कि महायुति का ये था, उनकी दलील दी जाती कि आप लोग जो है आप लोग के इलाके का विकास हो सकता है, तो आप लोग समर्थन उनका देंगे, ऐसी दलील दे रहे थे.
मेरा विकास करने दो ना, तब तक मेरी राह देखो सब लोगों ने. धन्यवाद.